डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान जनतेनं निर्माण करून जनतेलाच अर्पण केलेलं असं एक जगाच्या पाठीवरचं अद्वितीय संविधान आपल्याला दिलेलं आहे. या संविधानामध्ये जनता सर्वश्रेष्ठ आहे. कुठलीही नोकरशाही, कुठलीही प्रशासकीय व्यवस्था श्रेष्ठ नाही. तेव्हा जनता एखाद्या गोष्टीवरचा अविश्वास व्यक्त करते, त्याचे अनेक उदाहरणं देते. त्या काळामध्ये लोकशाहीमध्ये शासनानं जनतेच्या विचाराचा आदर करायला पाहिजे. ईव्हीएमच्या बाबतीमध्ये जगभरच्या पातळीवर या देशाच्या चाललेल्या गोष्टीची चर्चा झालेली आहे. तेव्हा ते ईव्हीएम बंद करा. जगाच्या पाठीवरची प्रगत राष्ट्र, आधुनिक राष्ट्र ही जर बॅलेटनं मतदान घेत असतील तर निरक्षराची बरीचशी संख्या असलेल्या या देशामध्ये असं ईव्हीएमच्या द्वारे मतदान घेण्याचा आग्रह का, त्याबद्दल संशय व्यक्त केलेले आहेत. नुकतेच महाराष्ट्र राज्याचे एक माजी निवडणूक, काय म्हणायचं त्याला, नाही, एक निवडणूक आयुक्त सिद्धार्थ नारायण असं काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांनी अशी एक शंका व्यक्त केली की या मशीन्स गुजरातमधून, सुरतमधूनच का आणल्या, त्या देशाच्या मालकीच्या कारखान्यात का तयार केलं नाही, असं काय त्याच्यामध्ये अडचणीची गोष्ट आहे की ते सुरतलाच होऊ शकतं.
सेशन.
तेव्हा या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि आपलं संविधान जर आपल्याला राखायचं असेल तर आपलं मत योग्य पद्धतीने आपल्याला द्यायचं असेल आणि त्या मताचं आपल्याला प्रशासन पाहिजे असेल, त्या पद्धतीने आपली लोकशाही चालवायची असेल तर या ईव्हीएमच्या विरोधामध्ये आपण जोरदार आंदोलन जनतेनं केलं पाहिजे. आणि जनता श्रेष्ठ आहे, सुप्रीम कोर्टापेक्षाही जनता श्रेष्ठ आहे, देशाच्या मंत्रिमंडळापेक्षाही जनता श्रेष्ठ आहे हे दाखवून दिलं पाहिजे, असं माझं मत आहे.